नमस्कार, मी श्वेता वडके दांडेकर. बुलेटिनच्या सुरुवातीला एक धक्कादायक बातमी औरंगाबादमधून. शाळेतल्या लिपिकाच्या त्रासाला कंटाळून औरंगाबादमध्ये राहणाऱ्या अल्पवयीन तरुणीनं टोकाचं पाऊल उचललं. इयत्ता बारावीमध्ये शिकणाऱ्या सतरा वर्षांच्या तरुणीनं राहत्या घरी आत्महत्या केली. तरुणीच्या नातेवाईकांनी लिपिक संजय घुगरे विरोधात पोलिसात तक्रार दाखल केली आहे. आरोपीनं विद्यार्थिनीला बारावीच्या निरोप समारंभात येऊन धमकावलं होतं आणि त्यानंतर घरी येऊन तिनं आत्महत्या केली. औरंगाबादमधल्या सिल्लोड तालुक्यातल्या उंडण गावामधला हा प्रकार सोमवारी रात्री घडला. अजिंठा पोलीस ठाण्यामध्ये दाखल झालेल्या तक्रारीनुसार आरोपी संजय घुगरे हा सिल्लोडमधल्या एका खासगी शाळेत लिपिक म्हणून कार्यरत आहे आणि तो दररोज बसनं प्रवास करतो आणि ही तरुणी सुद्धा उंडणगावहून बसनं प्रवास करत असे आणि प्रवासात आरोपी संजय तिची रोज छेड काढत असल्याचा आरोप आहे. आणि बारावीच्या निरोप समारंभामध्ये या कार्यक्रमात येऊन या लिपिकानं या विद्यार्थिनीला धमकावलं. या संदर्भातली माहिती आपण घेऊयात. दत्ता कनवटे आमचे प्रतिनिधी आहेत फोन लाईनवरती. काय नेमका हा सगळा प्रकार आहे दत्ता?
हा जो प्रकार आहे तो औरंगाबाद जिल्ह्यातल्या सिल्लोड तालुक्यातल्या उंडणगाव येथे घडलेला आहे. उंडणगावची ही जी मुलगी आहे प्रणाली जाधव, ती बारावीमध्ये शिकत होती आणि उंडणगावरून पालोद या ठिकाणी ती शिक्षणासाठी येत होती. त्याच वेळेला हा संजय घुगरे नावाचा जो आरोपी आहे तो एका खाजगी विद्यालयामध्ये लिपिक म्हणून काम करतो आणि तो या मुलीच्या सीटवरती येऊन बसायचा, प्रवासामध्ये तिला त्रास द्यायचा. नंतरच्या काळामध्ये कुठली तरी एक व्हिडिओ क्लिप आहे किंवा काहीतरी असं सांगून तो तिला धमकवायचा की ही क्लिप मी सोशल मीडियावरती व्हायरल करेल. शाळेच्या निरोप समारंभामध्येही त्यांनी या मुलीला त्रास दिला होता. त्या मुलीच्या घरच्यांनी या मुलाला अनेक वेळेला समजावून सांगितलं, परंतु तरीही त्रास काही कमी झाला नाही. त्यामुळे शेवटी या त्रासाला कंटाळून प्रणाली जाधव या मुलीने ही आत्महत्या केलेली आहे. सुरुवातीला या आरोपीला पोलिसांनी अटक केली नव्हती, परंतु शवविच्छेदनानंतर जेव्हा नातेवाईकांनी आम्ही मृतदेह ताब्यात घेणार नाही असा पवित्रा घेतला, त्यावेळेला पोलिसांनी या आरोपीला ताब्यात घेतलेला आहे.
बिलकुल दत्ता, धन्यवाद तुम्ही दिलेल्या सविस्तर माहितीसाठी. अतिशय धक्कादायक बातमी, शाळेतलाच हा लिपिक एक शाळेतल्याच विद्यार्थिनीला धमकावत होता, तिची बसमधून येता जाताना छेड काढत होता आणि याच लिपिकाच्या त्रासाला कंटाळून सतरा वर्षांच्या तरुणीनं राहत्या घरी आत्महत्या केली.